तर आज मेघवाडी पोलीस ठाणे हद्दीतील शाळा, कॉलेज आणि गर्दीच्या ठिकाणांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली आहे. विशेष पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त झोन 10 यांच्या मार्गदर्शनाखाली मेघवाडी पोलीस ठाणे व महानगरपालिका के पूर्व विभाग यांच्या वतीनं पावले उचलले गेली. सर्वोदयनगर ते बालविकास शाळेपर्यंतच्या भागात अनधिकृत पानटपऱ्या आणि फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. त्यात २ पानटपऱ्या, ९ अनधिकृत फेरीवाले पकडले गेले आहेत. त्यांचे सर्व सामान पालिकेच्या के पूर्व वार्डच्या गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले आहे. तसेच वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आघाडीनगर येथील जंक्शनवर देखील कारवाई करण्यात आली. यात 20 वाहन चालकांना हेल्मेटशिवाय पकडण्यात आले, तर 10 रिक्षा चालकांना पार्किंगच्या नियमांच्या उल्लंघनासाठी ताब्यात घेण्यात आले. २ भाडे नाकारणाऱ्यांवर आणि ८ जादा प्रवासी वाहकांवर कारवाई करण्यात आली, तर ४ रिक्षा चालकांच्या गैरवर्तणुकीसाठी दंड ठोठावण्यात आलाय. दरम्यान मेघवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांच्या निर्देशानुसार महिला पोलीस निरीक्षक मीना जगताप, पोलीस उपनिरीक्षक आनंद भगत, पोलीस उपनिरीक्षक सावंत आणि इतर पोलीस पथकाच्या सहाय्यानं सदर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान ही कारवाई शांततेत पार पडली असून भविष्य काळात देखील ही प्रक्रिया अशीच चोख आणि सुसंगत राहील असे संभाजी जाधव यांनी म्हटलंय.